मित्रांनो, आज आपण 3 फेजचे मोटर 2 फेज कसे करतात ते पाहणार आहे. हे तुमचे वरून आलेले कनेक्शन आहेत पोलवरून RYB. ह्याच्यामध्ये तुमचा एक फुल फेज असतो, तो आहे तुमचा 230 व्होल्ट. एक कट फेज असतो आणि हा डिम फेज. डिम फेज हा असतो हा 170 व्होल्ट आणि याच्यामध्ये व्होल्टेज येते 50 व्होल्ट. हा कट फेज असतो, ह्याच्यामध्ये फक्त 50 व्होल्ट येतं, ते पण मॅग्नेटिक फील्डमुळे येतं, अन्यथा ह्याच्यात व्होल्टेज नसतं. तर आता आपल्याला 2 फेज 3 फेजचे मोटर 2 फेज बनवताना काय करायचं आहे, हा आहे आपला स्टार्टर. RYR phase घेतल्यानंतर तो जोडायचा पहिल्यांदा पहिल्या टर्मिनलला, त्याच्यातून एक वायर काढायची, ते द्यायची कॅपॅसिटरला आणि कॅपॅसिटरमधून दुसरी वायर येते ते डायरेक्ट तुमच्या 2 नंबरच्या टर्मिनलला द्यायची. 2 नंबरच्या टर्मिनलला दिल्यानंतर हे कॅपॅसिटरचं कनेक्शन झालं आणि जो एक डिम फेज आहे तो घेऊन डायरेक्ट 3 नंबरच्या टर्मिनलला द्यायचं. 3 नंबरच्या टर्मिनलला दिल्यानंतर ते तुमचे खालची मोटर तुमची 3 फेजची आहे, त्या 3 फेजच्या मोटरला 2 फेज बनवतोय आपण, त्यामुळे तुमच्या इकडे R, Y आणि B हे 3 कनेक्शन आहे. तिन्ही कनेक्शन तुमचे मोटरला गेलेत. ज्यावेळी तुम्ही मोटर चालू करता त्यावेळी काय होईल, तर मोटर उलटी फिरेल किंवा सरळ फिरेल. समजा तुमची मोटर जर उलटी असेल तर त्याला 2 वायर चेंज करायच्या, आरच्या ठिकाणी बी, बीच्या ठिकाणी आर. वायर फिरवल्यानंतर मोटर तुमची सरळ फिरेल. आणि 5 HPसाठी तुम्ही 144 MFD capacitor लावू शकता. आणि आता 3 HPसाठी तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही 3 HPसाठी 72 MFD capacitor लावू शकता.